ऑनलाईनच्या प्रोसेस मधून मॅक्झिमम शेतकरी कसे काढता येतील म्हणजे योजना द्यायची आहे पण त्या योजनेचा लाभ कमीत कमी लोकांना कसा भेटेल असं तर षडयंत्र नाही मग नमस्कार मित्रांनो महाराष्ट्रातील जनतेला वेगवेगळ्या योजनातून लाभ व्हावा त्यांना फायदा व्हावा म्हणून महाराष्ट्र सरकारच्या वतीनं अनेक योजना राबवल्या जातात शेतकऱ्यांसाठी सुद्धा अनेक योजना सरकारने काढलेल्या आहेत त्याचा फायदा शेतकऱ्यांना व्हावा त्यांच्या आयुष्यामध्ये आर्थिक उन्नती व्हावी त्याच्या आर्थिक गरजा भागाव्यात या अनुषंगानं आणि आन, आणि इतर कारणानं सुद्धा अनेक योजना राबवल्या जातात या सर्व योजनांमध्ये ऑनलाईनची एक प्रोसेस अलीकडल्या काळामध्ये या चालू सरकारनं किंवा हे जे काही सरकार आलं महायुतीचं यांनी ऑनलाईनची प्रक्रिया प्रत्येक योजनेमध्ये आणलेली आहे ह्या ऑनलाईनची प्रक्रिया खरंच आवश्यक आहे का आणि ह्या ऑनलाईनच्या प्रक्रियेमुळं सर्वसामान्यांना काही त्रास होतो आहे या या का या ऑनलाईनच्या प्रक्रियेशिवाय या योजना राबवता येऊ शकत नाहीत का आणि जर ते येत असेल तर मग ऑनलाईनची प्रक्रिया नेमकी आहे का ह्यासाठी थोड्या या सर्व गोष्टीवरती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू आत्ताच अलीकडल्या काळामध्ये लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्र सरकारनं आणली या योजनेतून महाराष्ट्रातील अठरा पकड जातींच्या सर्व महिलांना महिलांना दीड हजार रुपये मिळत आहेत दोन महिन्याचे तीन हजार रुपये बऱ्याच महिलांना भेटलेसुद्धा पुढेही ते मिळतील आणि महिलांना आर्थिक सक्षम करण्याच्या उद्देशानं ही योजना आणली असं म्हणायला हरकत नाही योजना चांगली आहे परंतु या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपणाला काही निकष आहेत त्या निकषामध्ये बसून फॉर्म भरावा लागतो ते फॉर्म जर तिथे गेले तर त्या महिलाला पात्र होणार आहेत अन्यथा बाकीच्या महिला पात्र होणार आहेत आता एक खरंच ऑनलाईनची जी प्रक्रिया आहे त्याची गरज आहे का इतरही योजनांबद्दल आपण पाहू शेतकऱ्यासाठी अनेक योजना आहेत तेही पाहणार होतो आपण तर या योजनेच्या माध्यमातून आत्ता अशामध्ये आणखी एक नवीन अपडेट आलेले आहे जी आर आलेलं आहे की आत्तापर्यंत मोठ्या संख्येनं महिला सहभागी होणार होत्या म्हणून अनेक वेबसाईटवरती ई महासेवा केंद्र वगैरे ह्या सगळ्या एका अकरा ठिकाणी आपण ह्याची नोंदणी करू शकत होतो आता नवीन जी आर सरकारनं काढलं आहे ते फक्त अंगणवाडीमध्येच आता ह्या लाडक्या बहिणीसाठी तुम्हाला फॉर्म भरावं हो लागेल बाकी ठिकाणी तुम्हाला भरता नाही अशी प्रक्रिया आहे याच्यातली सोपी प्रक्रिया अशी म्हणजे जी प्रक्रिया जर बाजूला काढली तर हो ही योजना राबवता येते का नाही होते ते सांगण्याचा प्रयत्न करतोय की महाराष्ट्रामधील सर्वच स्त्री आणि पुरुषांचे आधार कार्ड तुमच्याकडे आहेत नसतील तर त्या त्या ग्रामपंचायतीला ग्रामसेवक असतो त्याच्या विभागामध्ये क्रिसहाय्यक असतो त्राटे असतात अंगणवाडी शिवका आहेत शिक्षक आहेत हे सरकारचे कर्मचारी आहेत यांच्या माध्यमातून त्या त्या गावातील ज्या काही महिलांची त्यांच्याकडे इस्ट लिस्ट असते मतदार यादी असते यातून एकवीस वर्षापेक्षा जास्त असणाऱ्या महिला आणि पासष्ट वर्षापेक्षा कमी असणाऱ्या महिलांची जरी यादी मागवली गेली आधार कार्डाच्या क्रमांकासह सरकारकड सगळा आपण डाटा आहेच पण तुम्हाला गाववाईज माहिती पाहिजे तर या कर्मचाऱ्याच्या चे माध्यमातून तुम्ही तशी एक लिस्ट मागवली महिलेचं नाव आणि पुढे तिचा आधार कार्ड क्रमांक आणि तिचं वय तर ही योजना राबवता येते मग ही ऑनलाईनची प्रक्रिया का आता हे का आपण शेवटी पाहू आणखी पी एम किसान योजना आहे केंद्र सरकारनं पी एम किसान योजना काढली त्यामध्ये ही ऑनलाईनची प्रोसेस आहे त्याचे काही निकष आहेत त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारनं सुद्धा पी एम किसान योजनेच्या धर्तीवरतीच योजना काढली आणि आता केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारचा मिळून दोन दोन हजाराचा आता सहा आणि सहा बारा हजाराचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडतो जे पात्र आहेत त्यांच्या ह्या दोन्ही योजनेला ऑनलाईनची प्रोसेस आहे आता याही योजनेमध्ये या जे शेतकरी आहेत ज्यांच्या नावानं सातबार आहे अशा लोकांनाच तुम्हाला शेतकरी संबोधायचं आहे आणि त्यांनाच हा लाभ द्यायचा आहे तर त्या त्या गावची जी काही सज्ज आहे त्या सज्जामध्ये शेतकऱ्यांच्या जी काही लिस्ट आहे ती लिस्ट तुमच्याकडे असते त्या त्या सज्जामधील तलाट्याने जर शेतकऱ्यांची लिस्ट तुमच्याकडे दिली तर संबंधित शेतकऱ्याला तुम्हाला त्याचा लाभ देता येऊ शकतो किंबहुना समजा आणखीन तुम्हाला काय ॲडिशनल माहिती पाहिजे असेल कुणी कर्मचारी वगैरे आहेत का हे आहे का ते आहे का तर तुम्ही त्या तलाटाच्या माध्यमातून ही माहिती घेऊ शकतो घेऊ शकता तर तळाट तुम्हाला देईल किंवा त्याच्याकडे महत्वाशी वगैरे रेकॉर्ड असतं नसेली तर काही दिवस तुम्ही तुमच्या कर्मचारी कामाला लावा आणि मग ते सर्वे करतील आणि ज्यांच्या घरी कर्मचारी असतील म्हणजे जमीन आहे परंतु कर्मचारी आहे तर त्याला लाभ द्यायचा नाही अशी काही लोकं ती मला काढतील लिस्ट तयार करतील ती आहे तुमच्याकडे पाठवली जाईल आणि त्या हिशोबाने तुम्ही जे काही वितरण असेल ह्या योजनेचं ते करू शकता म्हणजे इथेही तुम्हाला एक करता येऊ शकते ती ऑनलाईनची प्रक्रिया करण्याची गरज नाहीच आहे आता शेवटी पाहणारच होतो आपण की ऑनलाईनची प्रक्रिया नेमकी आहे का यासाठी त्यानंतर अनेक वेगवेगळ्या योजना आहेत आता अगदी आपण पीक पाणी घ्या क्रॉप इन्शुरन्सचं घ्या महाराष्ट्र सरकारनं सांगितलं की आम्ही एक रुपयाचा प्रीमियम भरा तुम्ही नोंदणी करा फक्त एक रुपयाची बाकीची जो काही प्रीमियम असेल तो महाराष्ट्र शासन भरेल आणि जो काही विमा तुम्हाला भेटायचा आहे तो, तो भेटेल तुम्ही त्याला पात्र असाल म्हणजे थोडक्यात काय की शेतकऱ्याचा प्रीमियम शासन भरणार आहे आता कोणाचा तुम्हाला प्रीमियम भरायचं आहे की जे शेतकरी आहेत ते अहो मग तुम्हाला एक रुपयामध्येच जर प्रीमियम भरायचा असेल तर एक रुपया तर कशाला घेता ही प्रक्रिया ठेवल्या कशाला एक रुपया काय असतो तुम्ही आत्ता सांगितल्याप्रमाणे तर यादी घ्या जेवढे शेतकरी आहेत तेवढ्यांच्या नावानं तुमची तुम्ही जो काही प्रीमियम असेल ते भरा जर पीक विम्याला ते संबंधित क्षेत्र पात्र असेल येणाऱ्या काळात भविष्यामध्ये कसं काही नुकसान झालं असेल वगैरे तर तुम्ही त्याला पीक विमा देऊ शकता तर पीक विमा हे किंवा मिळतोय ती ई पीक म्हणजे तुम्ही नोंद करायची आणि जर ई पीक पाहणीमध्ये नोंद झाली असेल तर त्याला विमा मिळतो आता मी ज्या ठिकाणी थांबलो आहे आजूबाजूला पूर्ण माळ आहे पूर्ण पहाड आहे तर मला आजूबाजूला काही पाच ते दहा किलोमीटरच्या परिसरामध्ये कुठेही जमीन दिसत नाही पीक नाही परंतु एवढी पूर्ण जमीन साथ भरायला आहे एक लोक हे लोक करतात ई पीक पाहणीमध्ये पिकाची नोंद करतात आणि ह्या मालरान जमिनीचा त्यांनी पीक किंवा उचलतात काही शेतकरी आहेत त्याच्याकडे ॲक्च्युली पीक आहे पण त्यांना ई पीक पाहणी करायला जमत नाही त्यांच्याकडे मोबाईल नसतो कुणी करून देत नाही वेळेमध्ये करणं शक्य होत नाही अनेक संसाराच्या भानगडी आहेत काही अनेक कारणामुळं त्यांना ई पीक पाहणी वेळेमध्ये करणं शक्य झालं नाही तर अशा लोकांना पीक किंवा मिळत नाही की ई पीक पाहण्याची जी काय तुम्ही ऑनलाईनची प्रोसेस केली आहे म्हणजे जर एखाद्या ठिकाणी पाऊस पडला असेल आणि आता क्रॉप इन्शुरन्समध्ये आता महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला पिकेच्या पिकं वाहून गेले आणि मग सरकारनं सांगितलं की वेळेमध्ये ई पीक पाहणी करा कृषी मंत्र्यांनी सांगितलं की तुम्ही ऑनलाईन नोंदीची गरज नाही ऑफलाईन नोंद द्या ऑनलाईन तरी ऑफलाईन तरी कायसाठी तुम्हाला तुमची मानसिकता आहे ना शेतकऱ्याला मदत करण्याची तुमच्याकडे कर्मचारी आहेत ना कृषी सहाय्यक आहेत पूर्वी होतो नाही प्रक्रिया पूर्वी कृषी सहाय्यक यायचे तलाटी यायचे ग्रामसेवक हे दोन तीन माणसं हिंडायचे सर्वे करायचे आणि अहवाल पाठवून द्यायचे त्या अहवालाच्या बेसवरती शेतकऱ्यांना अनुदान मिळायचं जे काही पिकाचं नुकसान झाले त्या गोष्टी मिळायच्या आता हे ऑनलाईनच्या प्रोसेसमधून मॅक्झिमम शेतकरी कसे काढता येतील म्हणजे योजना द्यायची आहे पण त्या योजनेचा लाभ कमीत कमी लोकांना कसा भेटेल असं तर षड्यंत्र नाही आपण मग म्हणजे तुम्ही लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये दीड हजार रुपये देत देताय सांगताय की लाडक्या महिलांना रुपये आम्ही देणार आहोत तुमच्याकडे लाडक्या बहिणीची लिस्ट असताना तुम्ही ऑनलाईनची प्रक्रिया काय केली आहे की ते ऑनलाईनच्या प्रक्रियेमध्ये बऱ्याच महिला वगळल्या गेल्या पाहिजेत त्यांच्यापर्यंत पूर्ण लाभ शंभर टक्के भेट झाला नाही पाहिजे ही पीक पाहण्याची आठ कशा की तुम्ही मोफत विमा केला परंतु विम्याचा लाभ शंभर टक्के लोक पोहोचला नाही पाहिजे मग त्यासाठी ही ऑनलाईनची प्रोसेस आहे तुम्ही पीक नुकसान भरपाई देणार आहेत तेही सर्व लोकांना भेटले नाही पाहिजे किंवा मग तुकडीच भेटली पाहिजे मग छोट्या आपल्याकडे कारण पाहिजे की तुम्ही Uh, क्रॉप इन्शुरन्सच्या ॲपमध्ये त्याची नोंदणी केली नाहीत आणि क्लेम न केल्यामुळं आपल्याला नुकसान भरपाई मिळत नाही आहे तुम्ही ज्या शेतकऱ्यांसाठी किंवा ज्या लोकांसाठी योजना राबवत आहे ते लोक अडाणी आहेत बऱ्याच लोकांना पशे आज आजही छोटा मोबाईल हजार बाराशे रुपयाचा ज्यामध्ये नेट चालत नाही फोटो निघत नाही ई पीक पाणीचं ॲप चालवायचं चा कसं त्याला माहिती नसतं आणि त्यामुळं अशा लोकांना त्या योजनेचा लाभ मिळत नाही सरकारला सरकारलाही माहीत आहे मग ही सगळ्याच योजना सरकारनं काढल्यापासून प्रत्येक गोष्टीमध्ये जे ऑनलाईनची प्रोसेस ठेवली आहे तिच्या मागं जे कारण आहेत त्यामधलं पहिलं कारण की त्या योजना शंभर टक्क्याची तिच्या अंमलबजावणी व्हायलाच नाही पाहिजे सरकारचा पैसा वाचला पाहिजे हा एक पार्ट हा महत्वाचा पार्ट आहे आणि या ऑनलाईनच्या प्रोसेसमधून शासनाला जो निधी जपता चालला आहे तो निधी फार महत्वाचा आहे कोट्यवधी लोक या ही ऑनलाईनची प्रक्रिया करत आहेत त्यातून कोट्यवधी अब्ज रुपयाचा निधी जमा होतोय हा निधी जमा करायची ही सुद्धा त्या मागा लक्षडयंत्रावर हे सुद्धा कारण आहे की ऑनलाईनची प्रोसेस शासन करायला लावते म्हणजे एका बाजूला ज्या उदात हेतूने ह्या योजना काढलेल्या यो आहेत त्या योजना शंभर टक्केची अंमलबजावणी व्हायला पाहिजे ती होऊ नये हाही त्यामागला हेतू आहे का कदाचित सगळे शंभर टक्के आपल्या शेतकऱ्यांपर्यंत किंवा जे लाभधारक आहेत त्या लाभधारकांपर्यंत ह्या योजनेचा लाभ पोहोचला नाही पाहिजे याची काटेकोरपणे सरकार खबरदारी घेते का असाही प्रश्न उपस्थित होतो आणि याच्या माध्यमातून कोठ्यावधी रुपयाचा निधी सरकारच्या खात्यामध्ये जमा करून घ्यायचा ऑनलाईनच्या प्रक्रियेच्या माध्यमातून हाही सरकारचा डाव शंभर टक्के असणार आहे आणि त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर आपल्या प्रतिक्रिया सरकारपर्यंत आप जाणं गरजेचं जा। आहे आपण सोशल मीडियाच्या मात माध्यमातून ह्या प्रतिक्रिया देणं गरजेचं आहे किंवा ही ऑनलाईनची प्रक्रिया काय तुम्ही ठेवल्या काय ठेवल्या तुम्हाला जर लाभ द्यायचा आहे तर तुम्ही सरळ लाभ द्या ना तिच्यात तुम्हाला निकष वगैरे कशासाठी घालताय निकष घालण्याची काही गरज नाही तुमच्याकडे ऑलरेडी सगळं सगळं डिजिटल इंडिया आहे सगळं ऑनलाईन झालेलं आहे तुमच्याकडे रेकॉर्ड आहे तर जे तुमच्याकडे डाटा आहे तर डाटाच्या डाटाच्या बेसवर तुम्ही त्या योजनांचा लाभ तुम्ही देऊ शकता द्यायचे तर सरळ द्या ही बिनकामाचं उगीच काहीतरी करून म्हणजे पिकाचं नुकसान झालं असेल तर आता मागेल्या एका वर्षी माग मा, पाहिलं आपण दोन त्या वर्षामध्ये काही मिळत नाही आहे यूमआय नाही आणि पीक नुकसान रुपये नाही पण त्याच्यापूर्वी बांधाच्या एका साईडच्या शेतकऱ्याला पंधरा हजार रुपये अनुदान मिळते आणि बांधाच्या दुसऱ्या साईडच्या लोकांना व्यक्तीला एकही रुपया नाही का आता क्लेम केलं नाही अहो क्लेम क्लेम जरी केला नसेल तर त्याचं नुकसान झालं नाही का ज्यावेळेस पाऊस पडतो का बांध बघून पडतो का बांध धरून इकडे पाऊस पडतो नुकसान करतो बांध धरून इकडे पाऊस पडत नाही नुकसान करत नाही असा काही विषय असतो साध्या सिंपल गोष्टी आहेत परंतु जनतेला मूर्खात काढायचं जनता मूर्खात निघते परत त्याच त्या लोकांना आपण निवडून आणतो मला ह्या सरकारला पाडा आणि इतर लोकांना निवडून द्या असं म्हणायचं नाही सरकार कुठले असू द्या सरकारपर्यंत आपण ह्या गोष्टी पाठवणं गरजेचं आहे आपले जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या पण त्या गोष्टी पाठवणं गरजेचं आहे की बाबांनो ह्या सगळ्या गोष्टी बंद करा तुम्हाला लाभ द्यायची सरळ द्या अन्यथा आम्ही तुमचा स्वीकार करणार नाही आम्हाला पर्याय निवडावं लागेल अशा पद्धतीनं आपण प्रतिक्रिया देणं अतिशय गरजेचं आहे या बाबतीमधले आपले मतं निश्चितपणे कमेंटला कळवा आपण या माझ्या मताशी सहमत असाल तर निश्चितपणे कमेंटला आपल्या आप प्रतिक्रिया कळवा व्हिडिओ आवडला असेल इतर आपण पोहोचवा शेअर करा व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या लवकरच भेटू जय महाराष्ट्र